डिसेंबर दोन हजार पंचवीस संपण्यात आलं आहे. जवळपास फक्त आता अकरा दिवस शिल्लक आहेत, अकरा ते बारा. आणि मागे वळून बघताना आपल्या मनात नक्कीच विचार येतो की या वर्षामध्ये काय काय घडून गेलं. प्रत्येक महिने वेगवेगळा अनुभव देत असतात आणि प्रत्येकाचं आयुष्य हेही वेगवेगळं असतं. प्रत्येकाला यावर्षी वेगवेगळे अनुभव आले असतील. यावर्षी आपल्या देशानेही भरपूर काही असं म्हणजे संकटं अनुभवली. या वर्षातील प्रत्येक महिना जात असताना प्रत्येकाला हा वेगवेगळा अनुभव येत असेल, तसाच मलाही. या वर्षाने मला भरपूर असं काही शिकवलं, खूप स्ट्रॉंग बनवलं. डिसिजन घेण्यासाठी आपण कसे कशा पद्धतीने विचार करायला हवेत, आपल्या डिसिजनवरती ठाम राहायला हवं, हेही या वर्षाने मला शिकवलं. अनेक बदल झाले यावर्षी माझ्या आयुष्यात. जे चुकलं त्यातून बोध घेतला, जे आपल्यासोबत आहेत त्यांच्यासोबत आपण आनंदाने पुढे जात आहोत. ज्यांनी आयुष्याचे धडे शिकवले त्यांचेही आभार, कारण त्यांच्यामुळे आपण हुशार होत असतो आणि हेच अनुभव आपल्याला अजून अनुभवी बनवत असतात. आज सहजच कॅलेंडरकडे लक्ष गेलं आणि त्यावेळेस जाणवलं, अरे आता काही दिवसातच नवीन वर्ष लागणार आहे. आणि त्यावेळेस मनात विचार आला की या वर्षाने आपल्याला काय काय दिलं. सगळ्यात आधी मला तुमच्यासारख्या छान मैत्रिणी दिल्यात. या वर्षाने खूप पळवलं, खूप धावपळ पण झाली आणि खूप काही शिकायलाही मिळालं. खूप स्ट्रॉंग बनवलं आणि ज्या चुका मागच्या वर्षी केल्या त्यातून बोध घेऊन पुढच्या वेळेस या चुका करायच्या नाही असा निश्चय केला. आणि नवीन वर्षाच्या स्वागतासाठी मीही तयार झाली आहे. यावर्षी अनेक बदल झाले आणि प्रत्येक बदलातून मी शिकत गेले. यावर्षी मी अधिक स्ट्रॉंग बनले, डिसिजन घेण्यासाठी सज्ज झाले आणि त्या डिसिजनवरती ठाम राहायला पण शिकली. प्रत्येक वर्ष आपल्याला काहीतरी नवीन शिकवत असतं, काहीतरी नवीन देत असतं. आपणही घेण्याचा प्रयत्न करत असतो. चांगलं ते आठवणीत ठेवावं आणि वाईट जे झालेलं असतं ते विसरून जावं. जो बोध घेतला आहे तो विसरायचा नाही, कारण की जो आपण आपल्या आयुष्यात ज म्हणजे वाईट परिस्थितीमध्ये जो बोध घेतो ना, तर तो कायम लक्षात ठेवला तर परत ती परिस्थिती आपल्याला फेस करावी नाही लागत. मला हॉलच्या गॅलरीची ना जी सगळ्यात मोठी विंड म्हणजे डोअरच आहे ते एक, तर ते स्वच्छ करून घ्यायचं होतं. आणि ते स्वच्छ करणं म्हणजे खूप मोठं काम बरं.
तुळस पण ना जरा जी वाळलेली होती तिची मी काड्यांना तोडून घेतल्या, जी खराब पानं होती ती फेकून दिली. सकाळपासून ना हेच कामं चाललेली होती सकाळी, कारण की ना छान एनर्जी असते आणि मग ना ही जी जड कामं असतात ना घरातली ती होऊन जातात. पण प्रत्येकाला सकाळीच करणं शक्य होत नाही, कारण की प्रत्येकाच्या घरातली कामाची ही वेग वेळ वेगवेगळी असते म्हणून, आणि प्रत्येकाची एनर्जी लेव्हल असण्याची पण वेळ ना वेगवेगळी असते. कुणाला संध्याकाळी छान वाटतं, कुणाला दुपारी जास्त फ्रेश वाटतं, कुणाला सकाळमध्ये जास्त वाटतं. तर त्या पद्धतीने मग मला सकाळी छान वाटतं, तर मग मी सकाळी जास्तीत जास्त कामं करण्याचा प्रयत्न करते. कधी जसं वेळ मिळेल ना तसं करते, कारण की बऱ्याचदा ना आपल्या म्हणजे जरा घरातली कामं किंवा इतर गोष्टी, मुलं थोडी मोठी झाली की आपल्याला, किंवा छोटीही असली त्यांच्या वेळेनुसारही आपल्याला करावी लागतात. बरीच झाडांची पानं पिवळी झालेली होती, ती काढून घेतली, कारण की त्याच्यामध्ये ना खूप एनर्जी वाया जाते झाडांची. मग त्यामुळे ना मी विचार केला की एका टोपलीत टाकून दिले की त्यांचं खत तयार होईल. पण नंतर मी कचऱ्यात फेकून दिलेले ते झा पानं. नंतर ना मी आपलं बिसलरी बॉटल असते जी आपली कधीतरी उरलेली असते, शिल आपल्याकडे असते, तर तिला होल करून ना अशा पद्धतीने झाडांना पानं पाणी मारते. फार छान झाडं टवटवीत हिरवीगार होतात. यापूर्वीही मी तुम्हाला कित्येकदा दाखवलं आहे. स्प्रेने काय होतं, असं परफेक्ट मारलं जात नाही आणि ना खूप असं म्हणजे स्प्रे बऱ्याच वेळेस ना खराबच होऊन जातात काही दिवसांनी. ही बॉटल फेकली तरी काही आपल्याला दुःख होत नाही, खराब झाली तरी फरक पडत नाही. तुम्ही बघू शकतात असं पाणी मारलं तर किती छान अशी हिरवीगार अशी झाडं दिसत आहेत. आपण झाडं ठेवली ना तर थोडा त्रास म्हणजे त्रास म्हटला तर आवराआवर करावी लागते, माती पडते, पानं पडतात, स्वच्छता करावीच लागते. पण ती जेव्हा डुलतात, हलतात व गातात म्हणजे वाऱ्यासोबत ना, तर तेव्हा फार छान असं फील होतं आणि असं घरात ना प्रसन्नता येते असं मला वाटतं. ज्यावेळेस ना गॅलरीमध्ये झाडं नव्हती ना, गॅलरी अशी ओसाड वाटत. बऱ्यापैकी फ्लॅट्सला ना अशा पद्धतीचे डोअर असतात, तर ना ह्या खालच्या ज्या ग्रील आहेत खाचा, तर त्या स्वच्छ करणं खूप अवघड जातं आणि व्हॅक्यूम क्लीनर नसेल तर जास्तच जातं. पण माझ्याकडे ना म्हणजे एक व्हॅक्यूम क्लीनर आहे, पण मी त्याचा बऱ्यापैकी वापर कमी करते, म्हणजे करतच नाही असं म्हटलं तरी चालेल, कधीतरीच करते. पण मी ना ह्या पोछ्याचा वापर जरूर करते आणि त्याने काय होतं, अगदी छान असं हे स्वच्छ होऊन जाते ग्रील. या म्हणजे खिडक्या पुसून ना जवळपास सहा महिने झालेले होते. जवळपास सगळ्यांकडे आता याच पद्धतीच्या खिडक्या आहेत.
तर तुम्ही याचा वापर करून बघा, इतकं सोपं होतं ना स्वच्छ करणं. ब्रश घ्या, कागद घ्या, व्हॅक्यूम क्लीनर काढा, पण त्यापेक्षा ना या पोचाच्या वापराने ना अगदी पाच मिनटात आपली खिडकी चकाचक होते किंवा तिची ग्रील. तर आणि मग मी नंतर काय करते, पोचाना स्वच्छ साबण लावून धुवून घेते की जेणेकरून आपल्याला काही पुसायचं पण असेल तर काळपट तो पडत नाही आणि टाईल्सही चिकट होत नाही. नंतर ना मी हे सगळं आपली गॅलरी वगैरे ती टाईल्स पण स्वच्छ करून घेतली. एकदा गॅलरी स्वच्छ झाली, झाडांना पाणी मारलं तर झाडं ना फार प्रसन्न होतात आणि छान टवटवीत होऊन ना वाऱ्याने मस्त डोलतात. गॅलरीतल्या काचांना मी अर्धवटच स्वच्छ केलेल्या होत्या, कारण की मला ना स्वयंपाक पण करायचा होता आणि नंतर हे पण करायचं होतं, भांडी आवरून घ्यायची होती, म्हणजे रचून द्यायची होती, अंथरुणं वगैरे आवरायचे होते. मग त्याच्यामुळे ना मग मी पटपट हे आवरायला सुरुवात केली. दूध आलेलं होतं, दूध गरम करून घेतलं आणि चहा ठेवला. भांडी लावणं, कपड्यांच्या घड्या करणं ही आपली रोजचीच कामं जरी असली पण ती काही चुकत नाही आणि त्याचा कंटाळा करूनही चालत नाही, कारण की ते जर आपण आवरलं नाही ना तर घरात म्हणजे इतका पसारा होतो की ते बघायलाही आपल्याला खूप त्रास होतो. नंतर जे आवरावं लागतं ना त्याचा अजून त्रास वेगळाच. नंतर ना मग मी म्हणजे थोडी जेवणासाठी पूर्वतयारी करून घेतली, भांडी वगैरे लावून घेतली, बेड आवरून घेतले, घर वगैरे झाडून घेतलं आणि मग मी ही डोर पुसायला आली, कारण की हे डोर पुसण्यासाठी बऱ्यापैकी वेळ लागूनच जातो, जवळपास अर्धा तास तर लागतोच, कारण की नियमित स्वच्छ केला तर एवढा वेळ नाही लागत, पण आता सहा महिने झालेले होते त्यामुळे बऱ्यापैकी वेळ लागणार होता. आणि इकडं बॅक साईडने धुता येतं पण आतून ना पुसावंच लागतं, कारण की ते फर्निचर वगैरेमध्ये पाणी जाण्याची शक्यता असते, म्हणून काळजीपूर्वक हे सगळं मला करून घ्यावं लागत असतं. आणि काचेच्यामध्ये जे लोखंडी रॉड आहेत ना त्याच्यामध्ये बऱ्यापैकी धूळ जमते, पण ती तशी इझिली म्हणजे निघूनही जात असते. नॉर्मल पाण्यानेच हे स्वच्छ करत असते आणि काय करते नंतर कोलीनने आणि कोरड्या कपड्याने पुसून घेते किंवा पेपरने. पण नेमकं काय होतं, अशी कामं करायची असली ना घरात शांतता हवी की जेणेकरून मध्ये मध्ये आपल्याला कोणी त्रास देणारं म्हणजे नसायला हवं, तर ही कामं ना अगदी झटपट होतात. पण घरात मुलं राहिले किंवा घरातलेच मेंबर्स असले ना तर त्यावेळेस ही कामं वाढून जातात, कारण ना त्यांचं वेगळं चालत असतं, आपलं वेगळं चालत असतं आणि मग त्यामध्ये ना आपली ही चिडचिड होते. अगदी तसंच होत होतं माझंही. उन्नती तनिष्का ना घरी आलेल्या होत्या.
आणि त्यांचं वेगळंच चाललेलं होतं. ॲक्च्युली त्यांचाही याच्यात दोष नव्हता, त्यांना ना मोबाईल हवा होता आणि मी देत नव्हती, म्हणून मग त्यांचं म्हणत होते की ना मम्मी नको आता शूटिंग करू. आणि माझं होतं की नाही, मी आता पटकन करून घेते की तुमच्यापर्यंत मला व्हिडिओ पोचवता येईल. खिडक्या ना खूप खराब झालेल्या आहेत, मग त्यामुळे ना मी एका जणाला सांगितलं होतं की खिडक्या स्वच्छ करून द्या, मी तुम्हाला पैसे देऊन टाकेल. पण ह्या सगळ्यात एक महिना गेला आणि खिडक्या काही स्वच्छ करायला ते आलेच नाही. मग मी म्हटलं चला छोटी का असेना आपण सुरुवात करूया, पण ज्या वेळेस आपण करायला लागतो ना त्यावेळेस जाणवत नाही. मला नंतर वाटलं की उगाचच कशाला पैसे गेले असते, मीच केलेलं बरं. बरीचशी कामं ना कठीण वाटत असतात जोपर्यंत आपण ती करत नाही, पण एकदा सुरुवात केली ना ती कधी इतकी सोपी वाटतात आपल्याला, आपल्यालाही समजत नाही. आता आपलं असं असतंच, इकडे स्वच्छ करायला आलो की दुसरेही कोपरे आपण जिथे धूळ दिसेल ना तेही करून घेत असतो. अगदी माझंही तसंच, हे कपाटावरती ना बऱ्यापैकी धूळ झालेली होती. मलाही ना तिकडे जे फ्रीजवरती शीट्स आहे ना टाकलेलं, म्हणजे तर ते कव्हर मला आणून घ्यायचं आहे तसंच सेम मोठ्यातलं आणि इथे टाकून द्यायचं आहे. वॉशिंग मशीनवरती आणायचं आहे, डिशवॉशरसाठी आणायचं आहे. डिशवॉशरवरती व्हिडिओ बनवा यासाठी मला इतक्या कमेंट्स येत आहेत. नक्कीच मी लवकरच बनवते. मी प्रत्येक वेळेस सांगते तिथे ना जागा कमी आहे, ट्रायपॉड जात नाही. कोणी मला मदतीला असेल ना शूटिंग घेण्यासाठी तर मी नक्कीच लवकरात लवकर तो व्हिडिओ तुमच्यासाठी बनवेल. आता बघू शकतात किती छान झालेलं आहे. फक्त ओल्या कापडाने पुसलं तरीही स्वच्छ झालेली आहे ही पूर्ण, म्हणजे काचा, नंतर ग्रिल आणि सगळंच काही. आता नंतर मी कोलीने त्याला पुसून घेतलेलं आहे. आज बनवायचा होता मला मुळ्याचा पराठा आणि हा पराठा खूप चविष्ट लागतो, तर तो तुमच्यासोबत नक्कीच शेअर केला पाहिजे. तो पौष्टिक तर आहेच, पण त्यासोबत तो चविष्ट पण आहे. मुळ्याच्या पराठ्यासाठी लागणारं साहित्य आहे बघा, मी तीळ भरपूर अशी घेतलेली, कारण की पराठ्यांचं प्रमाण पण थोडं माझं जास्त होतं. माझ्याकडे ज्या मैत्रिणींच्या प्लेट्स आलेल्या होत्या ना त्यांना सगळ्यांना मला पराठे द्यायचे होते. तर ना चार ते पाच मिरच्या घेतलेल्या आहेत, खूप सारा लसूण घेतलेला आहे, म्हणजे पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आणि मोठा असेल तर सात आठ भरपूर आहेत. आणि ना दोन चमचे धणे घेतलेले आहेत आणि हे सगळं ना मी खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेलं आहे. खलबत्त्यात आणि ना मी कोथिंबीर पण भरपूर सारी घेतलेली आहे. तुम्ही ना यामध्ये मुळ्याच्या पत्त्यांचाही वापर करू शकतात, पण मला ना मुळ्यांच्या पत्त्यांची ॲलर्जी होते म्हणून मग मी मुळ्यांच्या पत्त्यांचा वापर करत नाही. नंतर ना पितळी खलबत्त्यात काय झालेलं, कोथिंबीर टाकायची होती पण तो छोटा पडत होता आणि मग मला वाटलं की पाट्या वा पाटा आणि वरवंट्यावरती जसं आपण वाटून घेत असतो ना तसंच या दगडी खलबत्त्यात वाटून घेऊ. दगडी खलबत्त्यात वाटलेल्या ठेच्याची, चटण्यांची ना चव अगदी भारीच लागते. नंतर इकडे हरभरा डाळीचं पीठ घेतलेलं आहे. दोन वाट्यांना गव्हाचं पीठ, एक वाटी ज्वारीचं आणि एक वाटी बाजरीचं आणि एक वाटी हरभरा डाळीचं प्रमाण असं घ्यायचं असतं. म्हणजे आपल्याकडे किती लोकं आहेत त्यावरती डिपेंड आहे. पराठा असा असतो, सगळं काही तो आत सामावून घेतो. आणि मोठा असा कांदा, नंतर हे जे वाटलेलं वाटण होतं ते टाकलं आणि भरपूर अशी मी कोथिंबीर वापरलेली आहे. आणि तीळ, ओवा, तिखट, हळद, बडीशोप आणि धणे छान असे ना क्रश करून घेतलेले आहेत त्याच्यामध्येच. आणि हे सगळं मी मिश्रण थोडासा चवीनुसार हिंगही टाकू शकतो, मोहनसाठी तेल टाकायचं. आणि मुळा ना छान असा स्वच्छ धुवून घ्यायचा आणि त्याचं वरचं साल काढून घ्यायचं आणि तो किसून घ्यायचा. चवीपुरता मीठही टाकलेलं आहे. आणि मुळा किसल्यानंतर ना लगेच आपण त्यामध्ये म्हणजे ज्यावेळेस भिजतो ना पाणी टाकायची घाई नाही करायची. किसल्यानंतर ना मी दहा पाच ते दहा मिनिट पाच मिनटं दहा मिनटं पडू द्यायचा की जेणेकरून त्याला ना भरपूर असं पाणी सुटतं आणि त्या पाण्यामध्येच ना आपलं पराठ्याचं पीठ बऱ्यापैकी मळलं जातं. लागलं तरच वरून पाणी टाकायचं, नाहीतर काही गरज नसते. यापूर्वी मी टा केला होता ना तर त्यावेळेस किचन किंग मसाल्याचा वापर केला नव्हता, पण मी आवर्जून तो मसाला आणलेला यावेळेस. त्याच्यामुळे ना पराठ्यांना पण छान चव येते आणि नसेल तर नाही टाकला तरीही पराठा फार छान लागतो. आणि तुम्ही खानदेशी असाल तर कळण्याचं पीठ तर नक्कीच यात ॲड करू शकता तुम्ही, त्यानेही अधिक चव वाढते. नंतर ना मी तीन मुळे घेतले होते आणि दहा मिनटांना असं पडू दिलं. बऱ्यापैकी पाणी सुटलं होतं मुळ्याला आणि ते सगळ्या पाण्यामध्येच मी हे पीठ भिजण्याचा प्रयत्न केला. बऱ्यापैकी ना पंच्याहत्तर टक्के पीठ या पाण्या मुळ्याच्या त्या लिक्विडमध्येच भिजलं गेलं होतं आणि अगदी थोडंफार असं हळूहळू पाणी मी टाकत गेली, म्हणजे जास्त टाकलं नाही की नंतर ना जसं आपण पराठे लाटतो ना तसं हे पीठ पातळ होत जातं, म्हणून ना भिजल्यानंतर पण झटपट असं हे पराठे लाटून घ्यायचे असतात. नाहीतर पडलं म्हणजे पीठ ठेवून दिलं आपण मग ते ना असं थालीपीठसारखं पीठ होऊन जातं. सगळं मिक्स केलं आणि मग नंतर ना एक पळी तेल टाकून घेतलेलं आहे आणि परत मी ना त्याच मुळ्याच्या ह्याच्यात मी भिजण्याचा प्रयत्न केला. मग वरून अगदी थोडं कपभरच पाणी लागलेलं आणि भिजून घेतलं आणि पटपट अशी छान पराठे तयार केले आणि मैत्रिणींना देऊनही आली आणि नंतर मी बाकीचे पराठे लाटून घेतलेले आहेत. हा पराठा ना जितका उशिरा आपण खात जातो ना तितकी त्याची चव वाढत जाते मला असं वाटतं, कारण की दुपारी वेगळा लागतो, संध्याकाळी छान अधिकच लागायला सुरुवात होते, अशी त्याची चव वाढते असं वाटतं मला. आणि सोबतच त्याच्यासोबत तिळीची चटणीही मी बनवून घेतलेली आहे. ही चटणी तर नेहमीच दाखवते म्हणून यावेळेस मी दाखवलेली नाही. चला परत भेटूया नवीन व्हिडिओसोबत. Bye bye.